आणण्यास सुरुवात झाली, म्हणजेच भारतीय राज्यघटना लागू झाली. ही भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण स्वीकारली होती आणि या संविधानाचा किंवा राज्यघटनेचा सरनामा ते आता वाचन होणार आहे. तर मी पहिला म्हणीन आणि त्याच्या मागे तुम्ही म्हणा. आम्ही भारताचे लोक सार्वभौम समाजवादी
समाजवादी,
धर्मनिरपेक्ष लोकशाही
धर्मनिरपेक्ष लोकशाही
गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व
व्यक्तीची प्रतिष्ठा व
राष्ट्राची एकता आणि एकात्मता
राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी
बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवृत्त करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि
अंगीकृत आणि
अधिनियमित करून
अधिनियमित करून
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.